स्वागत आहे मित्रांनो तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. जवळपास दोन ते तीन तासापासून या ठिकाणी पाऊस चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा पाऊस जोरात पण येऊन नाही राहिला आणि थांबून पण नाही राहिला, म्हणजे बाहेर पण जाता येत नाही आहे, त्याच्यामुळे घरातच बोर झालंय. पूर्ण निसर्ग हिरवागार दिसतोय बघा. एक मुलगी छत्री घेऊन निघालेली आहे आणि याच्यावरूनच असं आठवलं की शिक्षणाला महत्त्व आपण खूप जास्त आता देत आहे आणि शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे. राजवीरसुद्धा शाळेतून आला आणि शाळेतून आल्यानंतर थोडा आला आराम केला आणि आता तो सुद्धा अभ्यास करत आहे. तुम्हाला मी दाखवतो तो काय करत आहे ते.
पोचने दो.
हाय कर राजवीर, हाय हाय कर, हाय.
हा
काय क्यूट असतं गडा, मस्त. किती जण
मला दाखवा. फोरचं टेबल चालू ना.
काय करायला लागला बाळा?
फोर वन फोर
फोर वन जा.
फोर.
बघा इथं मोबाईलवर पण चालू आहे. म्हणजे आपण बरेच वेळा म्हणतो की मोबाईलचा गैरवापर होते, पण अशा ठिकाणी जर आपण वापर केला तर चांगलंच राहू शकते.
व त्याच्यानंतर काय येते?
काय बाळा?
काय येते त्याच्यानंतर?
फोर थ्री जा
फोर फोर थ्री दार
ट्वेल्व.
ट्वेल्व.
बाळा आज ड्रेस भेटला?
हो,
कोणता भेटला?
फोर डेट आहे वा.
कोणता?
हे फोर डेट आहे.
स्पोर्ट ड्रेस
किती होतात पप्पा? फोर फोर का ठीक तीन.
सिक्स्टीन. बाळा एकदा तुझा ड्रेस बघू दे ना, उभा राह.
थांबा, किती आहे मग? या बोलो क्या ये क्यों लगाया पापा?
वो माइक है अपने यूट्यूब का,
क्यों क्यों लगाया? पर
वो आवाज जाता है ना उससे,
कितना देते
वो बोल रहे ना तुम. हाय कर हाय. हा छान ड्रेस मिळाला तुला त्या. कोणता ड्रेस म्हणतात त्याला?
रेड
स्पोर्ट. अरे वा छान. लिही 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 लिही, अभ्यास कर.
टोकन का गया?